नमस्कार, माझं नाव सुदर्शन वसुदेव पवार. मी टमाट्याची जवळ चार पाच वर्ष झालं लागण करतोय आणि आमच्या इथे शेजारी बेगमपूर गाव आहे, तिथे एक Jadhav Nursery आहे, तिथूनच रोपं घेतोय. आणि रोपं असे आहेत की तिथं म्हणजे अन म्हणजे अनुभव घेतला ते पहिलं पाच वर्षात, तेव्हापासून तिथूनच आणतो आम्ही रोपं. आणि त्या रोपात म्हणजे व्हरायटी चांगली आहे, मुळीचं काय प्रॉब्लेम नाही किंवा कुठल्याही रोगालाही होण्यासारखं नाही, त्यामुळं चांगले आहे नर्सरी आणि तिथूनच आणतो आम्ही रोप. नाही, त्यांचं स्टॉप व्यवस्थित आहे आणि माहिती बरोबर व्यवस्थित देतात, त्यामुळं सगळे आम्हाला जवळ असल्यामुळे माहिती भेटते. आणि नर्सरी बी अशी आहे की माहिती लावायच्या अगोदर बी देतात आणि लावल्यानंतर बी देतात, त्यामुळं ती काय अडचण नाही. आता सध्या माझा टोमॅटो एक महिना झालेला आहे, सव्वा महिना, आणि सध्या तर स्टोप चांगले आहे. आणि काय प्रॉब्लेम असेल तर मी लगेच फोन लावून विचारू शकतो त्यांना, ती माहिती देऊ शकतात मला, त्यामुळं काय अडचण नाही. सध्या टेप बी चांगली आहे, अं, माल सेटिंग व्यवस्थित झालेलं आहे, कळी भरपूर आहे आणि रोप बी म्हणजे रोगाला काही अजूनही नाही, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. आणि जाधव नर्सरीचं शेतकरी असल्यामुळे म्हणजे त्यांच्यातून रोपं आणतो, त्यामुळं मी समाधानी आहे, कारण त्यांचं वारंवार आम्हाला म्हणजे माहिती देतात, मग फोन केले, फोन करून विचारले, सांगतात असं करा तसं करा, त्यामुळं त्या नर्सरीचा आम्हाला खूप अभिमान आहे.